हॅलो,
हॅलो,
त्या हवामान खात्याच्या मॅडमला फोन लागला आहे काय?
हां बोला, कोण बोलते?
अहो ती इकडं सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडलाय, इकडं लातूर जिल्ह्यात पाऊस पडलाय आणि आमच्या धाराशिव जिल्ह्यात पाऊस पडणं झालाय. कसं करायचं आता आम्ही?
पडणार ना पाऊस.
कधी पडणार का? पिकं जळून गेल्यावर पडणार आहे का?
नाही नाही, पडेल, ह्या एक दोन तासामध्ये पाऊस पडेल, काही काळजी करू नका.
अहो आता पावसाळा संपत आला, दोन महिने संपत आला, पाऊस पूर्ण पडला नाही, दोन तासात कशाहून पडल पाऊस?
ढगाळ वातावरण झालेलं आहे आता. कसं आहे, आम्ही जरी हवामान खात्यामध्ये काम करत असेल ना तरी पाऊस पाडणं हे देवाच्या हातात आहे, ते आमच्या हातात नाही आहे. आपण कुठून बोलत आहे?
आम्ही तुळजापूर तालुक्यातनं बोला लागलो.
अच्छा, काय नाव आहे आपलं?
Nandu More बोलतोय. अहो सोयाबीन पेरलंय आठ एकर, समजा असं सुकून गेले गेल्यासारखं झालंय. पाऊस कधी येणार आहे सांगा बरं मला.
मग पाऊस जर पडत नसेल आता सध्या तर मग तुमच्या शेतामध्ये विहीर किंवा बोर आहे का? तात्पुरतं मग तुम्ही पाणी घेऊ शकताय ना विहिरीचं किंवा बोरचं.
आता तुमचं डोसकं बिस्क काय तुमचं भरमीट झालंय का डोक्यावर पडलाव? अहो पाऊस पडला नाही आणि विहिरीत पाणी कुठलं येणार आहे?
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही एक मॅडमशी लईच तिप्पड असं बोलायलात?
काय तिप्पड असं बोलायलाय? अहो तुम्हाला हवा तुम्हाला हवामानाचा अंदाज कळतोय म्हणून तुम्हाला फोन केला.
डोसक्यावर पडलं म्हणजे?
मला एवढं सांगा, आमच्या शेतावर कधी पाऊस पडणार आहे?
मग मी ते सांगते, हवामानाचा अंदाज कधी कधी चुकतो पण. आणि मी त्यातल्या त्यात काय म्हटलं तुम्हाला, दोन तासामध्ये पाऊस पडेल.
अहो दोन महिने झालं पाऊस पडला नाही, दोन तासात कसं पडलं?
मग दोन महिने झालं तुमच्या इकडे पाऊस पडलेला नाही आहे, मग ते सोयाबीन उगवलं कसं?
उगवलं कसं म्हणजे काय, जमिनीत पहिले अंगची वल नसते का काय? बिरगुट पडलंय, बुरगुट निसतं.
हां, काही काळजी करू नका, पडेल पाऊस. देवावरती विश्वास ठेवायचा. हे सगळं देवाच्या हातात आहे.
अहो मॅडम,
हवामान खातं आम्ही जरी असेल ना तरी ते
अहो तुम्ही कसं समजून घेत नाही. तिथं सिच्युएशन काय चालू आहे, माझं पीक पूर्ण वाळा लागलंय हो.
मी ते सांगते, विहिरीत जरी पाणी नसेल ना, बोरमध्ये पाणी असेल तात्पुरतं तुम्ही ते बोरचं पाणी लावा झाडांना.
अहो मॅडम, इथं सिच्युएशन काय आहे राव, तुम्ही सिच्युएशन समजून घ्या नाही तर दारू टाकाला इथं पाणी भेटना झालंय आणि तुम्ही पिकाला पाणी द्या म्हणताय, कुठनं द्यायचं?
तुम्ही दारू प्यायची भाषा करायला आहे, तुम्ही दारू पिऊन माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आहे का आता?
मग का काय केला म्हणजे काय झालं का? का चुकीचं बोललो का?
तुम्ही चुकीचंच बोलत आहे. मी पहिल्यांदाच ऐकत आहे तुळजापूरमध्ये पाऊस नाही आहे, हे चुकीचं बोलत आहे.
काय चुकीचं बोल
पाऊस हा सगळीकडे पडतोय आणि तुम्ही म्हणताय की पाऊस पडत नाही आहे.
चुकीचं काय बोललो?
पाऊस पाडणं हे आमच्या हातात नाही आहे, देवाच्या हातात आहे, कळलं का?
कोण देवाच्या हातात आहे, मग तुम्ही काय करायला होते तिथं बसून वरी?
असतो आमचा काही ना काही अभ्यास.
ती ती तसलं मला फालतू सांगू नका. माझ्या शेतावर पाऊस पडा आताच्या आता.
तुमच्या शेतावर पाऊस काय ते काय
हा?
डोक्यावर तुम्ही पडलाय आणि वेळ किती झालेले आहे, संध्याकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. तुम्हाला अकलीचा भाग असायला पाहिजे. कामाची वेळ संपलेली आहे. आमच्या जायच्या वेळेत तुम्ही कॉल केलेला आहे. तुम्ही कॉल उद्या करा.
आता शेतकऱ्याची तुम्ही अक्कल काढणार आहे का? अहो इथं आमचं पीक रडा लागलंय, आमचं पीक मातीत असं लोळा लागलंय, त्याला पाण्याची गरज आहे. आम्ही काय ना काय म्हणजे आशेनं तुमच्याकडे फोन केला आणि तुम्ही आता माझी अक्कल काढताय का?
तुम्ही माझ्याकडे फोन केला मी मान्य करते ना, पण पाऊस पडणं हे आमच्या हातात नाही आहे, देवाच्या हातात आहे.
मग कोणाच्या हातात आहे? कोणाच्या हातात आहे? पाऊस पाडण्यासाठी काय करावं लागलं मग?
अहो पाऊस पडणे हे पाऊस पडणे, पाऊस न पडणे, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हे सगळं देवाच्या हातात आहे. हे देवानी नैसर्गिकरित्या हे रचलेली सगळी काय म्हणतात त्याला, काय म्हणतात,
काय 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 देवानं काय तुम्हाला सांगितलंय का झाडं तोडा म्हणून?
झाडं कोण तोडलंय?
मग तुम्ही कसं म्हणाला पाऊस पडणं देवाच्या हातात आहे? झाड तोडल्यावर पाऊस पडतोय का?
हे सगळं ना देवाच्या हातात आहे बघा, हे आमच्या हातात नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला आता फोन करू नका आणि डिस्टर्ब करू नका. आता वेळ झालेली आहे खूपच आणि परत फोन करू नका मला.
नाही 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 मला सांगा, तुम्ही समजा शेताच्या कट्ट्यावरची झाडं बिडं तोडून टाकला हो, मग झाडं तोडल्यावर कसं पाऊस येईल बर?
झाडं हे तुम्ही तोडलात, आम्ही तर म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, तुम्ही लोकच तोडता.
कोण म्हणते
खेड्यातली लोक आहे ना सगळी झाडे तोडायला लागलेत.
मग? तू तुम्हाला तुम्हाला कळत नाही का मग टीव्हीवर सांगायचं झाडं तोडू नका, झाडं लावा ती?
झाडे लावा झाडे जगवा हा किती वर्षापासून हे बोलणं चाललेलं आहे, तुम्हाला माहीत नाही का?
नुसतं नुसतं सरकारकडून तुम्ही अनुदान घेताय हवामान खात्यासाठी, त्या घेतलेल्या पैशाचं काम तर करत जावा की.
काम काय करायचं आता? काय ते घेतलेला आमचा पगार, त्या पगारातनं काय तुमच्या शेतावरती पाणी शिंपडायचं का येऊन?
मग ती कृत्रिम पाऊस पाडायचा,
कसला कृत्रिम म्हणायचं त्याला, कृत्रिम पाऊस.
ती ती कत्री कुत्री कुत्री पाऊस पाडायचा ती
कृत्रिम पाऊस पाडणं हे धोकादायक आहे. माहीत नाही का दुबईमध्ये काय घडलं ते?
ती मॅडम तो
हा काहीतरी मूर्खागत काहीतरी बोलायला लागलाय.
मूर्ख म्हणताय काय मला? मी काय
अरे हे लोकांनी बोलणं जर ऐकलं ना तुला मूर्ख म्हणतील, कळलं का?
मी मी काय गावंढळ शेतक शेतकरी वाटलो होय तुम्हाला?
ओरिजिनल गावंढळ आहेस तू.
माझा आवाज गावंढळ असला म्हणजे काय मला लिहिता येत नाही काय?
बोलता पण येत नाही, लिहिता तर लांबची गोष्ट आहे, कळलं का? फोन ठेव, परत फोन करू नकोस.
I don't miss. तुम्ही काय तर कन्फ्यूज करून घेताय, तुम्ही चुकीचं समजू नका.
चुकीचं नाही आहे, तू पूर्णपणे चुकीचा माणूस आहे. फोन ठेव, परत फोन नाही आला पाहिजे.
पाऊस कधी पडणार आहे माझ्या शेताला एवढं सांगा.
पाऊस पुढच्या महिन्यात पडेल.
कस कसं पडल?
आभाळातून.
अहो तुम इथं सिच्युएशन काय, अहो माझं पीक वाळतंय हो, तुम्हाला तुम्ही कसं समजून घेत नाही बरं?
मग मी ते सांगते, बोरं मारले असेल ना तर सरळ पाईपलाईन खोदा, पाईप टाका आणि तुमच्या कुठले भाज्या वगैरे काय लावलेत ना त्याला पाणी सोडा. बोर जर असेलच. आणि असं
अहो तुमच्या कसं लक्ष नाही, इथं दारू वाताला पाणी नाही म्हणून तुम्ही विश्वास म्हणताय हो नुसतं.
तू ओरिजिनल बेवडा माणूस आहे. फोन ठेव, परत फोन आला नाही पाहिजे. ठेव फोन.
वरनं पाऊस आला पाहिजे, आकाशातनं पाऊस पडला पाहिजे, अशी काय तर ट्रिक सांगा की आम्हाला.
पाणी आपल्या विहिरीला, बोरला, शेतामध्ये टिकून राहण्यासाठी बांधाच्या कडेने असे चरे खोदतात, माहिती आहे का तुम्हाला? गटडे पहिले पूर्वी खोदायचे बघा, ते खोदायचे किंवा बांधावरती झाडे लावा, जिथं मोकळी जागा आहे तिथं झाडे लावा.
हा,
हां, प्रदूषण कमी करा. तुम्हाला एवढं पण नॉलेज नाही आहे का?
कोण कोण करतंय प्रदूषण?
तुम्ही लोकच ना.
तुम्ही करत नाही का? तुम्ही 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 सुद्धा आता घरनं ड्युटीला जाताना चालत जायचं. तुम्ही टू व्हीलरवर जाताय का नाही, त्या टू व्हीलरच्या गाडीमुळे पण प्रदूषण लय होतंय.
ते नॉर्मल प्रदूषण आहे, खेडेगावमध्ये जास्त प्रदूषण होते.
मग ती सांगायला लागलो तुम्ही बी उद्यापासून चालत जायचं, प्रदूषण होत नाही मग.
मी तुम्हाला, तुम्ही मला म्हणताय ना काहीतरी स्ट्रिक्ट सांगा म्हणून, ते तुम्हाला सांगते आणि तुम्ही निर्लज्जगत मला म्हणताय तुम्ही चालत जावा. मी चालत झाल्या जाण्याने पाऊस पडणार आहे का?
मग मी एकट्यानं प्रदूषण
माझ्या एकटीनं माझ्या एकटीनं चालत जाण्याने प्रदूषण थांबणार आहे का?
एक्सक्यूज मी, मी एकट्यानं जर प्रदूषण नाही केलं तर मग का पाऊस पडणार आहे का?
तिथं स्वतःच्या प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन किंवा आपल्या आपल्या स्वतःच्या गावात जाऊन तिथं सगळ्यांनी तिथं बोर्ड छापले पाहिजेत, लावले पाहिजेत, झाडे लावा, झाडे जगवा. आपल्या म्हणजे पडीक जमिनीमध्ये झाडे लावा किंवा तिथे असे तळेसारखं तळे खोदा, शेताच्या बांधेच्या कडेने असं चरे खोदा, गटडी खोदा. पाणी प पावसाचं पडलेलं पाणी त्याच्यात त्याच्यामध्ये साठेल, ते पाणी जमिनीत जिरपून जाईल, जमिनीला ओलावा भेटेल. हे कळत नाही का? नॉर्मल गोष्ट आहे ना.
मग ही ही काम आमचं आहे का? तुमचं काम आहे सांगायचं लोकावाला. तिथं ऑफिसात बसून नुसती पगार घेताय आणि इथं मला सांगायला लागला होय. तुमचं काम आहे प्रत्येक गावात जाऊन सांगायचं लोकावाला. आ
तुमच्या एकट्याच्या शेतात पाणी पडत नाही, बाकी सगळ्यांच्या शेतात पाणी पडते.
म्हणजे आमचं पाणी काय आटलंय का?
मग तेच आता आटलंय का कशामुळे का नुसतं असं वरंगळीनं असं वाहत चाललंय तेच कळना झालंय ना. म्हणून तर म्हणते तिथं झाडे लावा, तिथं गटडी खोदा, जेणेकरून पाणी साठेल.
ओ तुम्ही ठेवा फोन, माझ्या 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 शेताचं माझी मी सोय करतो. तुम्ही उगाच नाही तुम्ही मला फुकटचं नॉलेज द्यायचं नाही.
परत फोन करायचा नाही, दोनदा फोन केलेला आहे, परत फोन करायचा नाही अजिबात.
आम्हाला शेतकऱ्याला समजा माहित आहे कुठं.
मग कशाला विचारलं मला? मला फोन का केला मग?
मग तुम्ही कशात म्हणताय प्रदूषण तुम्ही लय करताय, तुम्ही करीत नाही का प्रदूषण?
प्रदूषण मी सांगायचा एक भाग झाला, तुम्हाला आता त्यातल्या काय गोष्टी घ्यायच्या ते तुमच्या तुम्ही ठरवा.
मग कसं म्हणताय मग मग माझ्या एकट्याचं नाव घ्या घ्यायला लागला तुम्ही.
ठेवा फोन आता.
मग तुम्ही विचारलं, तुम्हाला व्यवस्थित सांगितलं तर तुम्ही मला तिप्पट बोलायलात, त्याच्यामुळे मला तुम्हाला तसं बोलावं लागलं. ओके, ठेवा फोन.
कोण बोलालय?